श्लोक सहावा. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. अर्थ, हे महाबाहो अर्जुना, कर्मसन्यास झाला तरी तो योगाखेरीज म्हणजेच कर्माखेरीज प्राप्त होणे महाकठीण आहे. जो मुनी कर्मयोगयुक्त झाला त्याला ब्रह्माची प्राप्ती लवकरच होते. विवरण. मागील श्लोकात सांख्ययोग व कर्मयोग यांचे फल एकच असल्याने ते दोन्ही मार्ग भिन्न नाहीत असे ज्ञानी लोक जाणतात असा विचार भगवंतांनी अर्जुनाला सांगितला. अर्जुनाच्या मनात आधीच किंवा मुळातच युद्धाचे कर्म करूच नये असे विचार येतच होते आणि आता तर काय, भगवंतही त्याचे म्हणण्याला थोडीशी पुष्टी देणारे विधान करीत आहेत असं त्याला वाटायला लागतं. मग संन्यास मार्गाचे आचरण करून युद्ध न करावे असा विचार अर्जुनाचे मनात आला आणि तो त्याच्या चेहऱ्यावर पण दिसलाच. पण काय झालं, मनकवड्या असलेल्या भगवान श्रीकृष्णाला तो लगेचच कळला. म्हणून तो अर्जुनाला म्हणाले की ज्ञानयोग म्हणजे संन्यास व कर्मयोगाचे फल एकच असले तरी एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे कर्मयोगाचे आचरण न करता एकदमच संन्यास मार्गाचे आचरण करणे साधकाला दुःखप्रद होते. मात्र संन्यास न घेता केवळ नुसत्या कर्मयोगाचे आचरण केले तर साधकाला दुःख भोगावे लागत नाही. कौशल्याने कर्म करण्याचे ज्ञान म्हणजेच योग. योग कर्मसुकौशलम. मात्र ज्याला हा योग साधत नाही त्याने नुसता संन्यास घेऊन काहीच उपयोग नसतो. कारण योग न करताच जर संन्यास घेतला म्हणजे कर्म न करताच जर संन्यास घेतला तर दुःख प्राप्त होईल. कर्मयोग म्हणजे निष्काम कर्मयोग, योग साधन पुरुषार्थ योग. आपल्याकडे चार पुरुषार्थ सांगितले आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आता ह्यातील धर्म म्हणजे आपण काय कशाचे आचरण करायचे ह्याचा अर्थ इथे सांगितलेला आहे. तर धर्म म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करीत जो प्रापंचिक आणि पारमार्थिक ज्ञान मिळवतो.
या अध्ययनाचे काळात म्हणजे ब्रह्मचर्याचे काळात गुरुकुलामध्ये उपजीविका करण्यासाठी एखादी विशिष्ट विद्या विद्यार्थ्याचे आवडीनुसार व पात्रतेनुसार शिकवली जात होती. त्याचबरोबर त्यांना वेदांचा व शास्त्रांचा अभ्यास करावा लागे. सिद्ध पुरुषांचे चरित्र ऐकणे, शूरवीरांची प्रतापगाथा, राष्ट्रभक्ती, सामाजिक भान असा सर्वंकष अभ्यास या सर्व विद्यार्थी दशेत म्हणजेच ब्रह्मचर्याचे काळात केला जाई व अभ्यासक्रम पूर्तीनंतरच विद्यार्थी आपल्या गुरुच्या आज्ञेने गृहस्थाश्रमाचा स्वीकार करीत असे. या काळात त्याने प्रपंचासाठी अर्थार्जन करायला करायचे असते. म्हणजे धर्मानंतर अर्थ हा महत्त्वाचा मुद्दा इथे आहे. त्यातच सहधर्मचारिणी बरोबर म्हणजेच विवाह करून गृहस्थाश्रम व वंशवृद्धी या गोष्टी तो करीत असे. गृहस्थाश्रमात एकमेकांसाठी त्याग करण्याची वृत्ती आपोआपच वृद्धिंगत होत जाते आणि याचा अनुभव आपण सर्वजणच नेहमी घेत असतो. कसे ते पाहूया की प्रथम पती पत्नी एकमेकांसाठी अशा प्रकारचा त्याग करत असतात किंवा एकमेकांचे मन जाणे, एकमेकांसाठी काही गोष्टी करणे. त्यानंतर आपल्या मुलाबाळांसाठी त्याग करावा लागतो. यातूनच स्वतःचे सुखापेक्षा इतरांचे हित व सुख पाहण्याची व तसेच आचरण करण्याची माणसाला सवय लागते. त्यागाचा हा धडा किंवा ही शिकवण गृहस्थाश्रमामध्ये आपल्याला आपोआपच मिळत जाते आणि इतरांसाठी काहीतरी केल्याचे सुख माणसाला चांगले वाटू लागते. हाच विचार विशाल केला तर मग कुटुंबानंतर समाज, राष्ट्र, विश्व असा विस्तारत तो नेला जातो. याप्रमाणे कर्ममार्गात संन्यासाचा धडा माणसाला आपोआपच मिळतो. म्हणून कर्मयोगात साधक सकाम कर्मातूनच निष्काम करण कर्म करण्यास प्रवृत्त होतो. म्हणजेच वर्णाश्रम धर्माचे पालन करणारे लोक वैयक्तिक, सामाजिक, धार्मिक, नैतिक व राष्ट्रीय इत्यादी सर्व प्रकारच्या उन्नतीत सहभागी झालेले दिसतात. प्रापंचिक हा पारमार्थिक होत जातो. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे गृहस्थाश्रमात नैतिक मार्गाने भोग घेतले जातात. नैसर्गिक वासनांच्या तृप्तीमुळे हळूहळू त्यांचा क्षय होत जातो. मग भोगासाठी मन व इंद्रिये वाममार्गाचा सहसा स्वीकार करत नाहीत. त्यांना आपोआपच संयमाची सवय लागते, चित्ताचे समत्व साधते. कर्माची कुशलता आधीच प्राप्त झालेली असते. या दोन्हीमुळे कर्माला नकार तर नसतोच, मन संन्यस्त संन्यस्त वृत्तीसुद्धा स्वीकारत जाते आणि त्यामध्ये अगदी सहजता येते. मग सुखदुःखाचे द्वंद्वच उरत नाही. आता अजून एक विचार इथे सांगितलेला आहे की काही पुण्यात्मे पूर्वजन्मात केलेल्या सत्कर्माने जन्मतःच सिद्ध असतात. ते कर्मयोगाचे शिवायच संन्यास घेऊन मोक्ष मिळवू शकतात. यामध्ये आद्य शंकराचार्यांचे उदाहरण आपल्याला माहिती आहे की अगदी लहान वयातच त्यांनी संन्यास घेण्यासाठी आईकडे हट्टही धरला आणि त्याप्रमाणे त्यांनी संपूर्ण अगदी वयाच्या आठव्या वर्षी संन्यास घेतलेला आहे. तर बालपणीच समर्थांना विश्वाची चिंता लागली होती आणि ज्ञानदेवांसारखे बालपणीच सर्वज्ञता लाभलेले योगीसुद्धा होते. पण ही अशी उदाहरणे अगदी लाखो करोडोमध्ये आणि अनेक वर्षांचे कालावधीनंतर एखादेच असू शकते. मुनी मुनी म्हणजे वीतराग भयक्रोधः स्थितधीर मुनिरुच्यते अशी व्याख्या गीतेत केलेली आहे. मुनी म्हणजे चिंतनाने ज्याचे जीवनावर परिणाम झाला आहे, म्हणजेच जो दुःखाने उद्वेग पावत नाही, त्याला वैयक्तिक किंवा शारीरिक सुखाची इच्छा राहिलेली नसते. भय क्रोध दोन्ही नाहीसे झालेले असतात. राग म्हणजे भावभावना, आवड इत्यादी नसल्याने आसक्तीसुद्धा नसते. मुनी म्हणजे मौन धारण केलेला असाही एक अर्थ आहे. म्हणजेच परमार्थाव्यतिरिक्त आणि आवश्यक तेवढेच तो बोलतो. इतर विषयांबाबत मौन धारण केलेला तो मुनी. ज्यांना मनाचा, वाणीचा, उदराचा म्हणजे भुकेचा, तहानेचा वेग स्वाधीन ठेवता येतो तो मुनी. अशी ही मुनीची व्याख्या भगवंताने केलेली आहे. आपण व्यवहारात ऋषी मुनी असा एक शब्दप्रयोग नेहमीच करत असतो. दोन्ही शब्द एकच आहेत किंवा त्याचा अर्थ एकच आहे असे समजून त्याचा आपण उपयोगही करत असतो. पण यात मूलतः फरक आहे. कसा तो पाहूया. वर आपण मुनीची व्याख्या बघितली आहे. आता ऋषी म्हणजे काय ते बघूया. तर ऋषी म्हणजे जे ज्ञान प्राप्त करतात व मनोकामना पूर्तीसाठी तपाचे सुद्धा आचरण करतात. त्यांना अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त असतात. त्यांना वैयक्तिक सुखाची सुद्धा अभिलाषा असते. शिवाय त्यांनी क्रोधावर विजय मिळवलेला असतोच असे सुद्धा नाही. त्यांना मान अपमान सहन करता येत नाहीत. तपोबलाने सिद्ध झालेले अनेक गृहस्थाश्रमी ऋषी आपल्याला शाप देताना दिसतात. अशा अनेक गोष्टी आपण पुराणात वाचलेल्या, ऐकलेल्या आहेत.
पण मुनी मात्र स्वसुखाची अभिलाषा धरून त्यात रमत नाही. तो दुसऱ्याचे हिताची सततच इच्छा करतो, तसेच कर्मसुद्धा करतो. त्याचे ठिकाणी आसक्तीचा पूर्ण अभाव असतो. तो इतर कोणत्याही साधनाशिवाय परमात्म प्राप्ती करून घेतो. असा हा कर्मयोग शास्त्रसंमत आचरण करून साधता येतो. प्रत्येक मनुष्य याचा अधिकारी आहे. कोणीही अगदी सामान्यातला सामान्य माणूस याचे आचरण करून स्वतःला उन्नत करून घेऊ शकतो. हे याचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. इथे आपण थांबूया.